चालू होणारा सामना होलीमालिक मुरबाड RJ11.
खेळून नसतं तर ठीक होतं, नंतर सांगा.
दरम्यान सलामीची जोडी मैदानात, सलामी आला आकाश. पहिले षटक प्रगतीपथावर.
तसं नाही रे.
सुंदर टोलला चेंडू, सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते आणि या ठिकाणी मिसफील्ड होतं. RJ11 संघाकडून 3 धावावरती समाधान मानावं लागते. संघाची धावसंख्या झाली 3. पहिले षटक प्रगतीपथावर.
आपापला निर्णय घेते, आम्हाला विचारायचं नको.
फिल्डिंग फिल्डिंग वाले.
सुंदर टोलला चेंडू, सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आणि या ठिकाणी 2 धावावरती 3 धावावरती समाधान मानावं लागते. संघाची धावसंख्या झाली 6.
आपण चिट्ट्या नाही उडवायच्या, आपण तिघांमध्ये चिट्ट्या नाही उडवायच्या. क्वार्टर करा आपण आणि हे. चिट्ट्या उडवायच्या नाही.
मिसफील्ड पाहायला मिळते, सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. संघाची धावसंख्या झाली 9. संघाची धावसंख्या झाली 9. पहिले षटक प्रगतीपथावर. होलीमालिक मुरबाड संघाची धावसंख्या झाली 9. या ठिकाणी सुंदर टोलला चेंडू, 2 धावावरती समाधान मानलं होते. संघाची धावसंख्या झाली 11. दरम्यान पहिलं षटक प्रगतीपथावर संघाची धावसंख्या झाली 11. आणि या ठिकाणी स्वर चेंडू, संघाची धावसंख्या झाली 12.
अरे मारू दे, वाईट नो टाकू नको.
पुन्हा एकदा स्वर चेंडू, संघाची धावसंख्या झाली 13.
अरे काय गडबड आहे तो?
सुंदर टोल चेंडू, सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते, सुंदर झेल टिपतं. पहिला धक्का बसतोय 13 या धावसंख्येवरती. पहिला धक्का बसतोय 13 या धावसंख्येवरती.
हे माया बरोबर.
सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते
रुमाल रे.
आणि या ठिकाणी 3 धावा. संघाची धावसंख्या झाली 16. पहिले सुनील आणि शंतनू एक डावखोरा फलंदाज, सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. एका धावेवरती समाधान मानावं लागतं.
दरम्यान सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दरम्यान चालू असणारा सामना. संघाची धावसंख्या झाली 4. तीन चेंडू 4. दरम्यान पहिले षटक प्रगतीपथावर. सुंदर फटके पाहायला होते, सुंदर टळलेला चेंडू. या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. शंतनू. दोन चेंडू शिल्लक. संघाची धावसंख्या झाली 6. दोन चेंडू 11 धावा. दोन्ही षटकारांची गरज आहे. शंतनू एक डावखुरा खेळाडू. दरम्यान दोन चेंडू 11 धावा, दोन्ही षटकारांची गरज आहे. शंतनू, सामना कंपल्सरी चेस असेल. दोन्ही संघाच्या संघनायकांनी याची नोंद घ्यायची आहे. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते आणि या ठिकाणी मिस हिट होतो. पंचांनी धावा कळवायच्या. पंचांनी धावा कळवायच्या.
दोन धावा.
या ठिकाणी दोन धावा, अजून 9 धावांची गरज आहे. सुंदर फटकेबाजी या ठिकाणी. होली मालक मुरबाड संघ विजय होतो. विजय तसेच पराभव.